मित्रांनो, मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राच्या मातीतील एक गोडवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हिंदवी स्वराज्याचा विचार, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंगाची परंपरा आणि साहित्य, कला यांचा समृद्ध वारसा म्हणजे मराठी संस्कृती. महाराष्ट्राची कला संस्कृती जगाच्या सीमा ओलांडून कशी जपली गेली आहे हे पाहणं म्हणजे एका अद्भुत प्रवासाचा अनुभव घेणं आहे. मराठी भाषा केवळ एक भाषा नाही, तर तो आहे आपला हजारोहून अधिक वर्षांचा सांस्कृतिक वारसा. माझी माय मराठी ही भावना केवळ महाराष्ट्राच्या भूमीतच नाही, तर जगाच्या कानाकोपऱ्यात वसलेल्या प्रत्येक मराठी भाषेच्या हृदयात जिवंत आहे. आपल्याला वाटतं मराठी लोक फक्त महाराष्ट्रात किंवा भारतातच राहतात, पण तुम्हाला माहीत आहे का की मराठी ओळख हा मराठी वारसा भारताच्या आणि जगाच्या सीमा ओलांडून दूरपर्यंत पोहोचला आहे तो. आज आपण अशाच काही ठिकाणांचा प्रवास करणार आहोत जिथे मराठी माणूस आणि मराठी संस्कृती अभिमानाने जपली गेली आहे. आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया पानिपतपासून. पानिपत हे नाव ऐकलं की ती आठवते 1761ची तिसरी लढाई, एका शौर्याची आणि त्यागाची गाथा. या लढाईनंतर अनेक मराठा कुटुंबे तिथे स्थायिक झाले. आज हरियाणामध्ये विशेषतः पानिपत आणि आसपासच्या परिसरात आजही कुरुक्षेत्र आणि कर्नालच्या भागात राहणाऱ्या काही मराठी कुटुंबामध्ये सरदार, राव, देशमुख, गायकवाड आणि पाटील अशी मराठी आडनावे आढळतात. ही कुटुंबे मूळची पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागातून आलेली आहेत. आज पानिपतमधील ही मराठी वंशज मंडळी हरियाणवी संस्कृतीचा भाग बनली असली तरी ते आपली मूळ ओळख विसरले नाहीत. दरवर्षी पानिपत शौर्य दिन साजरा करून ते आपल्या पूर्वजांच्या त्यागाला वंदन करतात. त्यांची नावं आणि त्यांचे काही सण, परंपरा आजही महाराष्ट्राशी त्यांची नाळ जोडून ठेवतात. हरियाणवी संस्कृतीत मिसळूनही ही मंडळी अनेक महाराष्ट्रीयन चालीरीती जपतात. दरवर्षी कालाम या ठिकाणी मराठा शौर्य दिन मोठ्या अभिमानाने साजरा केला जातो. या सोहळ्यात महाराष्ट्रातील लोक आणि स्थानिक मराठा वंशज एकत्र येऊन आपल्या पूर्वजांना मानवंदना देतात. त्यांनी आपल्या शौर्याचा वारसा अजूनही टिकवलेला आहे. आता आपण भारताच्या सीमेपलीकडे जाऊया, पाकिस्तानातील कराची शहरात. अनेक दशकांपासून, विशेषतः फाळणीपूर्वीपासून आणि मराठा साम्राज्याच्या विस्तारानंतर सुमारे 700हून अधिक मराठी भाषिक कुटुंबे कराचीमध्ये स्थायिक झाली. फाळणीपूर्वी कराची हे मुंबई प्रांताचा भाग होते, त्यामुळे अनेक मराठी लोक नोकरी व्यवसायानिमित्त तिथे स्थायिक झाले होते. हा समाज महाराष्ट्र पंचायत आणि शिवाजी मराठा समाज यांसारख्या संस्थांच्या माध्यमातून कार्यरत आहे. ते दरवर्षी गणेशोत्सव आणि होळी मोठ्या उत्साहाने साजरे